The Daily Update News.
नेर तालुका आरोग्य विभागाचा पुढाकार, तालुक्यातील एकावन्न ग्रामपंचायत स्तरावर जनजागृती. राष्ट्रीय कुष्ठरोग शोध मोहिमेला सुरुवात. राष्ट्रीय कुष्ठरोग निर्मूलन कार्यक्रम अंतर्गत कुष्ठरोगाबाबत स्पर्श जनजागृती व कुष्ठरोग शोध मोहीम अभियान नेर तालुक्यात राबविण्यात येणार आहे. या अभियानांतर्गत तालुक्यातील तीन प्रथम आरोग्य केंद्र व एकवीस उपकेंद्र अंतर्गत एकावन्न ग्रामपंचायत स्तरावर कुष्ठरोगाबाबत जनजागृती करण्यात येणार आहे. या अभियानाच्या अनुषंगाने जिल्हाधिकारी माननीय डॉक्टर पंकज आशिया यांनी सव्वीस जानेवारीला घोषणा केली, तसेच शपथपत्राचे वाचन केले आहे व मेघराज पुराम, सहाय्यक संचालक कुष्ठरोग आरोग्य सेवा यवतमाळ यांच्या मार्गदर्शनाखाली तीस जानेवारीला राष्ट्रपिता महात्मा गांधीजी यांच्या पुण्यतिथीनिमित्त शाळा कॉलेज विद्यार्थ्यांची प्रभात फेरी काढण्यात येऊन शाळा कॉलेजमध्ये कुष्ठरोगाबाबत माहिती देण्यात आली. एकतीस जानेवारी ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत राबविण्यात येणाऱ्या कुष्ठरोग शोध मोहिमेला सुरुवात झाली. नेर तालुक्यातील तीन प्राथमिक आरोग्य केंद्र व एकवीस उपकेंद्रांमार्फत तसेच तीन नागरी आरोग्य केंद्र, एकावन्न ग्रामपंचायती अंतर्गत सत्त्याण्णव गावांसह तांडे, बेडे, व्ही वस्त्यांमध्ये निदान न झालेले कुष्ठरुग्ण आढळून शोधून त्यांना बहुविध औषधाखाली आणणे, नवीन सांसर्गिक कुष्ठरोग शोधून बहुविध औषध उपचाराखाली आणून या संसर्गाची साखळी खंडित करून होणारा प्रसार कमी करणे, कुष्ठरोगांमध्ये विकृतीचे प्रमाण कमी करणे, कुष्ठरोगाविषयी जनजागृती, सन दोन हजार सत्तावीसपर्यंत झिरो कुष्ठरोगाचे प्रसार ध्येय साध्य करण्याच्या दिशेने वाटचाल करण्याचे उद्दिष्ट निश्चित करून या अभियानाला सुरुवात झाली आहे. या अभियानाला अतिकुष्ठ रुग्णांचा भार असलेले ग्रामीण भागातील शंभर टक्के लोकसंख्या तर शहरी भागामध्ये जोखीमग्रस्त लोकसंख्या असणाऱ्या भागात आशा स्वयंसेविका व पुरुष स्वयंसेवक यांच्यामार्फत अकरा जानेवारी ते चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीसपर्यंत घरोघरी जाऊन तपासणी करण्यात येणार आहे. सदर मोहीम यशस्वी राबवण्याकरिता तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर जया चौहान मॅडम यांनी तालुक्यातील सर्व आरोग्य अधिकारी, कर्मचारी तसेच आशा स्वयंसेविका आणि पुरुष स्वयंसेवक यांना संशयित कुष्ठरोग शोधणे आणि अहवाल सादर करणे याबाबत प्राथमिक आरोग्य केंद्र स्तरावर प्रशिक्षण दिले आहे. सदर मोहिमेमध्ये जनतेने सहकार्य करावे असे आवाहन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर जया चव्हाण यांनी केले आहे. या मोहिमेत श्री अमित माहुले, कुष्ठरोग तंत्रज्ञ, आरोग्य सहाय्यक, आरोग्यसेवक पाहणी करून रुग्ण शोधत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.